ताई, उमेदवारी जाहीर झाली आहे, पहिली प्रतिक्रिया.
केंद्रीय नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितजी शाह, जे पी नड्डाजी, महाराष्ट्राचं आमचं अष्टपैलू नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष देवेंद्रजी, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमच्या आदरस्थान श्रद्धास्थान सन्माननीय गिरीशभाऊ महाजन. खरं म्हणजे ते संकटमोचन आहे आणि आज माझ्यासाठी ते खरोखर संकटमोचन म्हणून आज माझ्यासाठी उभे राहिलेत. आज आमचे माझे भाऊ मंगेशदादा चव्हाण, आमचे किशोरभाऊ काळकर आणि या ठिकाणी खरं म्हणजे ज्यांनी मला घडवलं, माझे माझे वडील, माझे सासरे आणि माझे पती उदयजी वाघ, ह्या सगळ्यांमुळेच मला असं वाटतं मी इथपर्यंत पोहोचू शकले आणि नेतृत्वाने माझ्यावर जो काही विश्वास दाखवला आहे त्या माध्यमातून आज ही माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे.
ताई, वाटत होतं का उमेदवारी मिळेल? कारण गेल्या वेळेस तुम्हाला एबी फॉर्म दिला, अर्ज दाखल झाला आणि तुमची उमेदवारी नाकारली होती. यावेळेस काही मनात धाकधूक होती, मिळेल असं वाटलं होतं?
धाकधूक असण्याचं काही कारण नाही आहे. मी एक कार्यकर्ती आहे. मला पक्षाने तिकीट दिलं तरी मी काम करणार, नाही दिलं तरी मी काम करणार आहे. पक्षामध्ये जो काही नेतृत्व निर्णय घेतो त्या निर्णयाच्या सोबत आम्ही असतो आणि मला असं वाटतं आज जरी तिकीट डिक्लेअर झालं नसलं तरी त्या नेतृत्वावर माझा विश्वास होता. कुठं ना कुठं न्याय देण्याची जी काही पद्धत आहे भारतीय जनता पार्टीमध्ये त्याच्यामुळेच परिपाक मला वाटतं आज हा या ठिकाणी म्हणजे माझं उमेदवारी आहे.
ताई, आता बरेचसे प्रश्न आहेत की ते गेल्या वेळेचे राहिलेले आहेत. हा प्रश्न पूर्ण करण्याचा मानस तुमचा असणार आहे का? काय दृष्टिकोन असणार आहे विकासाचा?
मागच्याही खासदारकीच्या काळामध्ये खासदारांनी चांगल्या पद्धतीने कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्यांची राहिलेली कामं पुढं नेणं हे माझं कर्तव्य असेल. येणाऱ्या काळामध्ये फार मोठी आव्हानं आपल्यासमोर आहेत. युवकांच्या रोज हाताला जर रोजगार द्यायचा असेल तर ह्या ठिकाणी मोठे उद्योग येण्याची आवश्यकता आहे. त्या माध्यमातून मला असं वाटतं कोणत्याही उद्योग येण्यासाठी पाणी पाहिजे असते, वीज पाहिजे असते, रस्ते असतात. रस्त्यांची जाळं आहे, पाण्या रस्त्यांची जाळं ह्या ठिकाणी आहेत, विजेची ह्या ठिकाणी उपलब्धता आहे, पण पाण्याची कमतरता आहे. या दृष्टिकोनातून बलून बंधारे असतील, मला असं वाटतं पाडळसरे धरण असेल, असे जे काही मोठे प्रोजेक्ट आहेत ते जवळ आता बऱ्यापैकी पुढं सरकलेले आहेत, ते पूर्णत्वास नेण्यासाठी माझा मानस या ठिकाणी असेल. उद्योगाला चालना मिळणे हा एक माझा मानस असेल. विमानतळाचा जो काही राहिलेला प्रश्न असेल तो का उत्तम रीतीने सुरू व्हावा याच्यासाठी माझा प्रयत्न असेल. युवकांच्या हाताला काम, महिलांसाठी काम, महिलांचा उत्थान हे सगळे माझ्या पुढचे मिशन आहे.
ते आता जळगाव लोकसभेचा इतिहासाचा जर विचार केला तर पहिल्यांदाच महिला खासदार म्हणून तुम्हाला संधी मिळालेली आहे. मोठं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे, कारण यावेळेस पक्षात पडलेली फूट असेल किंवा वे तीन गटात विभागला गेलेला पक्ष असेल, अशा पद्धतीत काय वाटतं तुम्हाला जनतेचा कौल मिळेल, काय बाजू असेल तुमची जमेची?
पक्षात फूट असं मला म्हणता येणार नाही, कारण केंद्रात आणि राज्यात ज्या पद्धतीने सरकार काम करत आहे त्याच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासावरच मला वाटतं ही माझी उमेदवारी आहे. त्याच्यातनं मला त्याचा मी म चा छोट्याने तर चांगल्या मताधिक्याने निवडून हा माझा या ठिकाणी विश्वास आहे. फूट असं म्हणता येणार नाही, कारण आज महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीने काम करत आहेत, या ठिकाणी केंद्रामध्ये ज्या पद्धतीने काम केलं जात आहे, मला असं वाटतं जनता कामावर न्याय देत असते, कुठल्या तरी तुटफुटीवर न्याय देत नसते, तर कामावर न्याय देत असते. आणि महाराष्ट्र शासनाने आणि केंद्राने खूप मोठं कामाचं आव्हान या ठिकाणी उभं केलं आहे आणि मला असं वाटतं ह्या कामाचा जो काही डोंगर उभा केलेला आहे तो भेदण्याची ताकद मला वाटतं कोणामध्ये नाही असं या ठिकाणी मला नमूद केलं पाहिजे.